बाबा धुळे येथे सुटरेपाडा या गावी अभिलालदादा देवरे यांच्या उपोषण स्थळाला अगदी काही मिनिटातच भेट देणार आहेत. म्हणून मित्रांनो, आपण जी लिंक तयार केलेली आहे तीच लिंक असेल, परंतु बाबांना वेगवेगळ्या तालुक्यातले वेगवेगळे प्रशिक्षणार्थी हे रस्त्यामध्ये भेटत असल्यामुळे त्यांना थोडाफार का होईना त्यांना वेळ देऊन त्यांना सोबत घेऊन तुकाराम बाबा धुळे याच्या दिशेने निघणार आहेत. म्हणून हा जो आपण जी लिंक तयार केलेली आहे ती लिंक जास्तीत जास्त शेअर करून ठेवा. जास्तीत जास्त पावणे बारा बारापर्यंत बाबा लाईव्ह येतील, तीच लिंक असेल. परंतु मध्ये रस्त्यामध्ये बरेचसे प्रशिक्षणार्थी बाबांचं स्वागत करून बाबांसोबत सुटरेपाडा या गावी जाण्याची तयारी दर्शवत आहेत. म्हणून त्यांना वेळ देऊन त्यांना सोबत घेऊन बाबा तिथं पोहोचायला वेळ लागत आहे. म्हणून आपण जे लाईव्ह आहे हे थोडं दहा पंचेचाळीसचा टायमिंग दिला होता, म्हणून आपण तो अकरा पंचेचाळीस असा गृहीत धरून लवकरात लवकर आपण बाबासोबत जुळण्याचा प्रयत्न करावा करावा. आणि आपणसुद्धा या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या कमेंटच्या माध्यमातून अभिलाल दादा यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्याचं करावं. ज्यांना ज्यांना शक्य असेल ते ते बाबांना भेटून अभिलाल दादांच्या उपोषणस्थळी जाण्याचा प्रयत्न करत आहेत. तीच प्रशिक्षणार्थी मंडळी बाबांना भेटत आहेत, म्हणून थोडासा विलंब होतोय आणि त्यांना सर्वांना सोबत घेऊन तुकाराम बाबा सुटरेपाडाच्या दिशेने निघालेले आहेत, म्हणून थोडासा विलंब लागू शकतो. म्हणून आपण आपल्यापर्यंत जी लिंक पोहोचलेली आहे त्या लिंकवरच म्हणजे थांबून राहावे. काही मिनिटातच आपण बाबांना लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया, कारण की बाबा रस्त्यामध्ये भेटून त्यांना माघारी पाठवत नाहीत, परंतु बाबा म्हणत आहेत की अभिलाल दादांच्या इथं आपण संख्याबळ जेवढं जास्तीत जास्त दिसेल तेवढं काहीतरी आपण त्याच्यातून तोडगा काढूया किंवा त्याबद्दल शासनाला दखल घेता येईल, यासाठी बाबा प्रयत्न करत आहेत. म्हणून बाबा अगदी काही मिनिटातच एका तासाच्या आतच बारा पर बाराच्या आतमध्ये बाबाला आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया, याची नोंद सर्वांनी घ्यावी. जी लिंक आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे त्या लिंकनुसारच आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणून यानंतरचं जे लाईव्ह असेल ते डायरेक्ट आपण तुकाराम बाबासोबत, अभिलाल दादासोबत जी काही चर्चा होणार आहे, जो काही बाबा बाबाच्या पद्धतीनं त्यावर काय तोडगा काढतात याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणून मित्रांनो, अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लिंक आपल्यापर्यंत पोहोचली नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करून लाईव्हचं शेड्यूल आपण तयार केलेलं आहे. दहा पंचेचाळीसचा टायमिंग ठेवला होता, परंतु आता हल्लीच मी कॉल केला, जे आपले प्रशिक्षणार्थी बांधव त्यांच्यासोबत आहेत, बाबांसोबत आहेत, संभाजीनगरवरून त्यांच्यासोबत बाबां अभिलाल दादांना पाठिंबा देण्यासाठी प्रशिक्षणार्थी बाबासोबत निघालेले आहेत त्यांच्या वैयक्तिक वाहनाने. म्हणून कुठेही इतरत्र जाऊ नका. अगदी काही वेळातच तुकाराम बाबा आणि अभिलाल दादा देवरे यांचं जे काही चर्चासत्र होणार आहे हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार दाखवणार आहोत. म्हणून सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि जे लिंक आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे ती शेअर करून ठेवा, ही नम्र विनंती. काही वेळातच आपण लाईव्ह सुरू करूया. धन्यवाद.